सुद्धा काढून पक्षाला दिलेत नाही म्हणावा त्यांनी जबाबदारी जी जी दिली त्याचे परिणाम काय होतील याचा विचार न करता पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे निभवायचं काम चित्रावागने केलंय चित्राबाद मध्ये काहीतरी क्वालिटी होती विद्या चव्हाण म्हणून पक्षाने मला जबाबदारी दिली आणि जी जबाबदारी दिली त्याच मी एकशे दहा टक्के एफर्ट देऊन काम केलेलं आहे आम्ही कधीही लाभाच्या पदाची अपेक्षा केली नाही पक्षाने भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने वीस वर्षात चित्राबागला एकही लाभाचं पद दिलं असेल तर त्यांनी सांगावं शेवटचं दीड वर्ष महिला आयोगाचं सदस्य पद मात्र मला पक्षाने नक्की दिलं कुठलीही अपेक्षा न ठेवता पक्षासाठी काम करणारी कार्यकर्ता मी होते माझ्यासोबत तुम्ही काय काय केलंय अजून मूठ झाकलेली आहे ती उघडायला लावू नका नाहीतर पवार साहेबांना त्रास होईल परत सांगते दुसरी गोष्ट तुम्ही म्हणता की आमच्या नेत्यांना कसा बोलतात देवेंद्रजी आमचे नेते आहेत या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत मोदीजी प्रधानमंत्री आहेत त्यांच्याबद्दल बोलताना हा शहाणपणा कुठे जातो विद्याचवण त्यामुळे आम्हाला शिकवायच्या भानगडीत पडू नका तुम्ही जे पेराल जे बोवाल तेच त्या ठिकाणी उगवून येणार आहे हे मला तुम्हाला सांगायचंय राहता राहिली गोष्ट जो पेन ड्राईव्हचा आवाज ऐकवला खर तर महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचंय पेन ड्राईव्हची वाट तर आम्ही अनिल देशमुखांची बघत होतो ज्यांनी मोठ्या आवाजात भीम फाटी गर्जनेमध्ये पेन ड्राईव्ह दाखवला जसा आपल्या फुचक्या ताईंनी कालचा फुचका पेन ड्राईव्ह दाखवला की आता बघा आम्ही कारनामे काढतो मी केलं होतं चॅलेंज आजही करते असेल ना पुरावे द्या हे बघा तीन तास तीन तासात अनिल देशमुख तुमच्या सगळ्या ऑडिओ क्लिप व्हायरल करू हा शब्द आहे आमचा इथूनच सुरुवात झाली आणि म्हणून पेन ड्राईव्ह ची वाट बघत होतो अनिल देशमुखांच्या समोराली ही काय हरकत नाही ऐकवला आता ऐका तुम्ही पण मार्च महिन्याच्या दोन हजार वीस मध्ये एक डॉक्टर माझ्याकडे आले होते जे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत त्यांनी मला सांगितलं चित्राताई एका महिलेला त्रास होतोय तिला मदत करायची आहे आणि मी त्यांच्या क्लिनिकला गेले होते हो मी गेले होते तिथे यांची सून गौरी चव्हाण आली होती तिचे बाबा सुद्धा आले होते त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं त्यांच्या मुलीसोबत काय काय होते तिच्यावरती गलितचा आरोप या आता होत्या ना पेन ड्राईव्ह वाला ताई त्यांना मुलगा हवा होता मुलगा हिला पहिली मुलगी आहे दुसरी मुलगी प्रीमॅच्युअर होती तिची डेथ झाली आणि डॉक्टरने सांगितलं आता हिला मूल होऊ शकत नाही हे मी नाही सांगितलंय त्या गौरीनी सांगितलंय आणि त्याच्यानंतर तिचा छळ चालू झाला हे त्या माय म्हणजे तिच्या वडिलांनी आणि त्या पोरीनी मला रडत सांगितलं कशा पद्धतीने शिविगाळ होते कशा पद्धतीने मारहाण होते एवढंच नाही या विद्वान बाईच्या धाकट्या मुलाने वहिनी म्हणजे आई म्हणतो अशा वहिनीवरती हात टाकला तिचा विनयभंग केला तिने या घरी सांगितलं ही सासूबाई हिनी सांगितलं घरात या गोष्टी होतात याची चर्चा करायची नाही घराबाहेर काढलं दोन दिवसांनी वडिलांना घेऊन गेली वडिलांना मारहाण केली सुनेला मारहाण केली पोलीस स्टेशनला गेले पोलिसांनी हाकलून दिलं कारण गौरीची सासू कोणी साधीबाई नव्हती ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमदार होती महिलांची अध्यक्ष होती त्याच्यानंतर ज्या वेळेला मेडिकल सर्टिफिकेट घेऊन गेले एफ आय आर लिहित असताना ही विद्या चव्हाण हिचा नवरा हिचा मुलगा पोलीस स्टेशनला आले आणि धमकी दिली की जर हे थांबवलं नाहीस तर तुझ्या जीवाला तुझ्या मुलीच्या जीवाला धोका आहे अरे ही बाई जिनी आपल्या नातवाला एका मुलीला तिच्या आई पासून तोडलं ही मला शानपणा शिकवणार आणि ती कोणाकडे नाही गेली ती पवार साहेबांकडे सुद्धा गेली महाराष्ट्राचे जाणते राजे सगळ्या प्रश्नांमधले ती उठून चित्रावाग कडे नाही आली ती पवार साहेबांकडे गेली तिने सांगितलं नो रिस्पॉन्स मग ती प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलाकडे गेली नो रिस्पॉन्स ते डॉक्टर होते ते म्हणाले मी चित्राताईंना सांगतो तू त्यांच्याशी बोल पोरगी डॉक्टर आहे पोरगी सुशिक्षित आहे तिला मी चमचा देऊन बाळकडू पाजायची गरज नाही इतकी ट्रॉमा मध्ये पोरगी होती लाज वाटायला पाहिजे या बाईला आज मला हे बोलायला लागलंय ज्या अवस्थेमध्ये तिची सूट माझ्याकडे आली त्या पोरीच ना बघवत नव्हतं तिच्याकडे केलं तिला गाईड मी <coughs> मी तिला गाईड केलं विद्या चव्हाण बोल आता काय करणार कारण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही हे मला माहितीये तुझ्या मधल्या कला मला माहितीये काय करू ताई मी कुठे जाऊ मी कुणाला सांगू माझी पोरगी माझ्यापासून नेली तोडून रडून रडून बेहाल झालेली एक डॉक्टर मुलगी माझ्या समोर बसली होती आणि हा जर अपराध असेल ना विद्या चव्हाण तर असे हजार अपराध चित्रावाग करत हजार अपराध करेत आपल्या सुनेचे कसे धिंडवडे काढले त्या पोरीनी मला रडून सांगितलं मी महाराष्ट्राच्या समोर सांगते हो मी तिला मदत केली मी तिला सांगितलं ताई मी काय करू मी म्हटलं तुला बोलावं लागेल ताई तुला जावं लागेल लोकांसमोर तिचं म्हणणं होत की तुम्ही माझ्यासोबत चला मी म्हटलं तिला की मी जर आली तुझ्या घटनेला हे लोक वेगळं रूप देतील तुला न्याय मिळणार नाही आज मला आनंद आहे विद्या चव्हाण का सांगू कारण तू सगळ्या केस हरली आईच्या खुशीमध्ये आणि त्याच्यामध्ये खारीचा वाटा चित्र वागच याचा मला अभिमान आहे केलं तिला गाईड मी सांगितलं तिला मी काय चुकलं काय चुकलं एखादी पीडिता जेव्हा तुमच्या समोर येते अरे मी पण आई तू नशील बाईची व्यथा समजते तू ताटातूट केलीस ना त्याची हाय तुला लागली आहे सगळ्या केसेस ही बाई हरली आहे मला सांगायचंय आणि आज ते लेकरू आईच्या खुशीमध्ये मला त्याचा अभिमान आहे मला त्याचा आनंद आहे केली मदत मदत मी काय काय चुकलं चुकलं किती आम्ही करतो एखाद्या बाईवरती जर अन्याय अत्याचार होत असेल जेवढं माझ्याने होईल तेवढं सहकार्य मी नेहमी करते आणि करत राहणार आणि म्हणून त्या पेन ची पुंबळी कर आणि कुठे ठेवायचं ते ठेवू दे, दे। पुन्हा माझ्या नादी लागायचं नाही केली मी मदत तुझ्या सुनेला ती मदत केली म्हणून ते लेकरू आईच्या खुशीत आहे आणि अशा हजार अपराध जर मी हा केला असेल ना विद्या चव्हाण तयार आहे मी तयार आहे पुन्हा असे फुसकेबाम सोडू नको आपल्या वयाला पण शोभलं पाहिजे जे, जे केलं ते केलं आणि जे केलं त्याचा अभिमान आहे मला अभिमान आहे कोणाच्या लेकराची आईकडनं जर ताटातूट होत असेल आणि त्याला जर माझी मदत मिळत असेल ना मी सदैव तयार आहे विषयच होता राजकीय करायचा होता राजकीय कुठून तरी कस तरी चित्र वागला तिचा आवाज कसा दाबता येईल मला सगळ्यांना सांगायचंय पवार साहेब मोठ्या सुप्रियाताई ह्या तुमच्या गँगला आवरा याने जर तुम्हाला वाटत असे माझ्यावर दबाव येईल चित्रावाग बोलायची कमी होईल मला फरक पडत नाही माझा आवाज कोणी दाबू शकत नाही हे कृपया नोट करून घ्या आणि असे कच्चे खेळाडू पाठवू नका तुमच्या सारखे तोंडावर पडतात हे मला तुम्हाला सांगायचंय कुठून तरी कस तरी गोत्यामध्ये आणायचं जे काम केलंय ना हे थांबवा वीस वर्ष तुमच्या पक्षामध्ये होते तुमच्यासाठी बापासारखंच प्रेम केलं तुम्ही काय केलं तुम्ही माझ्या परिवाराला गोत्यात आणायचा प्रयत्न केला खोटे आरोप लावले मी सगळं केलं आता पुन्हा पुन्हा हिला उभं केलं अशा किती बायका गोळा करणार आणि किती काढणार खडून काय काय निघणार माझी बदनामी करून झाली माझी नावं शंभर लोकांबरोबर लावून झाली वाटते ते मला बोललं गेलं चार चार पाच पाच बायका सुप्रिया तुम्ही प्रेस घ्यायला बसवल्या होत्या विसरलात काय का त्यांनी माझ्याबद्दल वाटते घेतलं आता परत हिला पाठवलं बाई तर आहात तुम्ही तुम्हाला नातू नसतील झाले पण भावना तर तुमच्याही मनात असेल तुम्ही विचार करा जर तुमच्याकडे ही गौरी चव्हाण आली असती तुम्ही काय केलं असत मदत केली असती ना बाई म्हणून आणि जर संवेदना जागा असत्या तर नक्कीच मदत केली असती आणि ती केली मी आणि हजारदा करीन याचा मला अभिमान आहे परत सांगते हमे तो इंतजार विद्या चव्हाण के पेन ड्राईव्ह का है नाही अहो आडत नाही तर पोहऱ्यात येणार कुठून हमे तो इंतजार है जो दिखाया था पेन ड्राइव अनिल देशमुख ने हम तो इंतजार कर रहे हैं कई विद्या चवान वो तो नहीं लेके आई वो न आते हुए एक फुसका बॉम्ब लेके आई जिसका जवाब मैं आपको दिया है पण मला अजूनही इंतजार आहे अनिल देशमुख त्यांचा पेन ड्राईव्ह जनतेच्या समोर आणावा परत सांगते तीन तास तीन तासाच्या आत अनिल देशमुख ओ विद्याताई तुम्हालाही सांगते पवार साहेबांबरोबर त्या सुप्रिया ताईंबद्दल त्या जयंत पाटलांबद्दल आणि न जाणे कोणाबद्दल कदाचित तुम्ही पण असाल त्यांच्या यादीत जे जे बोलले ना तीन तासात लोकांसमोर पब्लिश करू हा परत लादी लागायचं नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू आणखी एकच आणखी नाही का शेवटच जाता जाता मी जे काही तुम्हाला सांगितलं याच्यात तुम्हाला कुठलीही गोष्टीचा खोटेपणा आढळला या विद्या चव्हाणच्या सुनेने सांगितलंय मला कोर्टाची ऑर्डर आहे की हे घरातल्या या प्रकरणाबद्दल कुठे जाऊ शकत नाही बोलू शकत नाही पण बाईनी कंटेम्प्ट ते त्यांचं बघून घेतील पण तरी तुम्हाला जर जा सत्यता जाणून घ्यायची असेल तर मी तिच्या सुनेचा नंबर तुम्हाला देते तुम्ही बोलून विचारून व्हेरीफाय करू शकता एवढं मला इथं शेवटचं सा सांगायचंय धन्यवाद